फताटेवाडी येथील विकास कामात कोट्यवधीचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत संबंधितावर कारवाई करावी, अन्यथा आत्मदहन करण्याचा इशारा विनोद चव्हाण यांनी दिला आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील फताटेवाडी येथे NTPCकडून प्राप्त निधीतून करण्यात येणाऱ्या विकास कामांमध्ये कोट्यावधीचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत संबंधित अधिकारी, ग्रामपंचायतीचे लोकप्रतिनिधी तसंच ग्रामसेवक आदींची सखोल चौकशी करून तात्काळ कारवाई करण्याची मागणी फताटेवाडीचे ग्रामस्थ विनोद चव्हाण यांनी केली आहे. केलेल्या मागणीस टाळाटाळ केल्यास आत्मदहनाचा इशाराही यावेळी विनोद चव्हाण यांनी दिला. यानंतर बोलताना विनोद चव्हाण म्हणाले की फताटेवाडी येथे करण्यात येणाऱ्या कामांमध्ये 7 कोटी 51 लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाला असून याबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आता चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना कळवलंय. यामुळं आता सांगितल्याप्रमाणे सदरचा अहवाल लोक आयुक्तांकडे पाठवणार असल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सांगितलंय आणि संबंधित अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य तसंच ग्रामसेवक जर दोषी आढळले तर त्यांच्यावर कारवाई करण्याची ग्वाही दिल्यानं आत्मदहन मागं घेत असून येत्या 2 ते 3 दिवसामध्ये समाधानकारक कारवाई न झाल्यास पुढील 15 दिवसात संपूर्ण कुटुंबासह आत्मदहन करण्याचा इशारा यावेळी विनोद चव्हाण यांनी दिला. फताटेवाडी येथील कामात झालेला कोट्यावधी रुपयांचा हा भ्रष्टाचार चिंताजनक असून यामुळे आता सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे.
आणि आम्हाला NTPCकडनं जवळजवळ साधारण गेल्या 15 ते 16 महिन्यामध्ये 7 करोड 51 लाखाचं टॅक्स मिळालेला आहे. त्या स्वरूपात जो टॅक्स आहे ते विकास कामासाठी वापरला जातो, पण आमच्या ग्रामपंचायतकडनं सरपंच आणि ग्रामसेवक यांनी मिळून संगमत करून साधारण 7 कोटी 51 लाखाचा भ्रष्टाचार केलेला आहे. आमचं जे गाव आहे ते साधारण 300 ते 350 लोकवस्तीची घरं आहेत, ज्याच्यामध्ये 100 मीटर किंवा 150 मीटरचे रस्ते वगैरे इंटरनल रस्ते आहेत, जे जे साधारण एखादं जरी टेंडर केलं तर तो साधारण 2 लाख 2.5 लाखाचा आहे, पण यांनी जवळजवळ 6-7 लाखाचे एका एका 100-100 मीटरला हे केलेलं आहे. त्याच्यामध्ये ई टेंडर केलेलं नाही आहे कुठलं. 7 करोड 51 लाखमध्ये एकही 10 करोड 10 लाखाच्या वरती एकही ई टेंडर नाही, ई निविदा नाही आहे, कुठलेही GST TDS वगैरे भरले गेलेले नाही आहे. अपंग दिव्यांग लोकांना 5% द्यायचं जो नियम आहे ते दिलं गेलेलं नाही आहे. आमच्या गावाला हाय मार्क्स जे महाराष्ट्र शासनकडनं बंद केलेलं आहे जवळजवळ 4 ते 5 वर्षापूर्वी, पण BDO साहेबांच्या मदतीने आणि ग्रामसेवक यांनी मिळून साधारण 12 ते 13 हायमार्क्स बसवलेलं आहे, जे ग्रामपंचायतच्या नियमाच्या बाहेर आहे.
त्यांनी आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं GST, TDS, कुठल्याही रोडला जे रॉयल्टी लागतं मुरुमला किंवा वाळूला, ते रॉयल्टी भरले गेलेलं नाही आहे. कुठली ई निविदा केलेली नाही आहे. समजा एखादा रोड जर 8-9 लाखाचा आहे, त्याला साधारण 1 लाख 1.5 लाखाचं सिमेंट वगैरे लागतं, त्याचं ई निविदा करायला लागतं ग्रामपंचायतच्या नियमाप्रमाणे, पण तसंही झालेलं नाही आहे. 15% मागासवर्गीयसाठी खर्च करायला लागतं, तेही केलं गेलेलं नाही आहे. अपंग लोकांचे साधारण 35 ते 40 लाख रुपये हे सरपंच, डेप्युटी सरपंच आणि ग्रामसेवक ह्या तिघांनी संगमत करून हे खाल्लेलं आहे. ह्याच्यामध्ये BDO Balasaheb वाघ आणि डेप्युटी CO Shelkande साहेब ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होते, पण आता साधारण 4 दिवसापूर्वी त्यांची बदली झालेली आहे. हे प्रकरण साधारण मी 10 महिन्यापासून त्यांच्या पाठपुरावा करत होतो, आयुक्त साहेबांकडे, मंत्रालयामध्ये, CO साहेबांकडे आणि कलेक्टर साहेबांकडे, पण हे प्रकरण पूर्णपणे ते दाबण्याचा प्रयत्न केला. म्हणून मी आज 30 सप्टेंबर रोजी आत्मदहन करणार होतो, पण कलेक्टर साहेबांनी आणि CO साहेबांनी मला शब्द दिला की आज किंवा उद्यापर्यंत आम्ही लोक आयुक्तला तुमचं पूर्ण 7 करोड 51 लाखाचा अहवाल पाठवतो आणि जर तसं झालं नाही तर पुढच्या 8 ते 10 दिवसात मी आज एकटा आत्मदहन करत होतो. 8 ते 10 दिवसात जर अहवाल आणि भ्रष्टाचार व जे अधिकारी आहेत त्यांच्यावर जर कारवाई नाही झाली तर मी संपूर्ण कुटुंबासहित आत्मदहन करेल.
ताई, हे घ्या तुमचा सिलेंडर.
आई, कोणाचा तरी मेसेज आलाय बघ.
मेसेज? हा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची रक्कम ट्रान्सफर झाल्याचा मेसेज आहे.
राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि स्वच्छ इंधनाची पूर्तता करून महिलांच्या आरोग्याचे रक्षण करण्यासाठी महाराष्ट्र शासन सादर करीत आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. योजनेअंतर्गत पात्र महिलांना वर्षाला 3 LPG cylinder मोफत मिळणार. लाभाची रक्कम महिलांच्या बँक खात्यात जमा होणार. घराघरात अन्नपूर्णा, घराघरात आनंद.